नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज स्पेशली एक युनिक युनिक म्हणलं नाही पण ट्रेडिशनल आणि फॅन्सी अशी साडी असणार आहे. प्रॉपर सिल्क हँडलूममध्ये मस्त कलेक्शन असणार आहे. ही साडी तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही, लक्षात घ्या. बघायला मिळले तरी अशी मिळणार नाही, जी की आपण स्पेशली आपण डिझाईन म्हणजे आपण करून घेतलेली आहे. ही तुम्हाला एक्झिबिशन आणि कुठेतरी असं तुरळक ठिकाणी बघायला भेटते. ती स्पेशली आपण बनवून घेतलेली आहे. ज्यांना हवे असेल, ज्यांची असं आजी वगैरे की ज्या काही वयस्कर झाल्यात पण त्यांना साडी तर वापरायची, आणि रिच लोक की असं कॉर्पोरेट जरा वेगळं आणि वापरणारे छान रिच लोक असे त्यांच्यासाठी हवे असेल प्रॉपर सिल्कमध्ये हँडलूम, लक्षात घ्या. त्यांच्यासाठी आपण नारायणपेठमध्ये कशिदावर करून घेतलेली आहे साडी, लक्षात घ्या. प्रॉपर नारायणपेठमध्ये कशिदा करणं कलर मी पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ सगळ्यांनी हा शेअर करायचा सगळ्यांनी, कारण हे कलेक्शन तुम्हाला कुठेही सरासरी अवेलेबल होत नाही. हे नितीन वस्त्र निकेतनमध्ये आपण अवेलेबल केलेलं आहे. आपले ग्राहक वर्ग एवढा छान आहे की त्यांना आपण काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्युअर सिल्कमध्ये असंच क्वालिटी ही ते असं नाही, जे आहे ते आहे. तुम्हाला कलर्स दाखवतो. हे बघा, हे कशिदा नारायणपेठवरती प्युअर कशिदा, काय सुंदर साड्या आहेत बघा ह्या. हे बघा, हे पदराला पण कशिदा केलेला आहे. वाह, काय सुंदर साड्या बघा. प्रॉपर नारायणपेठ वरती कशिदा वर्क, सुंदर कलेक्शन आलेलं आहे. ज्यांना हे साड्याचं कलेक्शन हवं असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. मी कलर्स पूर्ण दाखवतो, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हे कलेक्शन मिस करू नका. ज्यांना ज्यांच्याकडे भरपूर साड्या आहेत पण वेगळं काही हवं असेल त्यांनी ह्या साड्यासाठी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करायचंय. कारण सांगतो, हा लिमिटेड स्टॉक असणार आहे. लिमिटेड, येस, हा लिमिटेड स्टॉक असणार आहे. ज्यांना पटकन आला त्यांनाच मिळतं, कारण हे युनिक असतं. कुणाच्या अंगावर सरासरी हे तुम्हाला बघायला भेटत नाही, भेटलं तरी हे फार रिअर कलेक्शन आहे. आणि मेन म्हणजे हे जास्त तुम्हाला डुप्लिकेट बघायला भेटतं, प्युअर सिल्कमध्ये बघायला भेटणार नाही. ज्यांना हवा असेल त्यांनी शॉपला लवकर व्हिजिट करायचंय. कलर्स मी पूर्ण दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा सगळ्यांनी, कारण जस्ट माल आलेला आहे हा. हे बघा काय सुंदर आहे हा माल. वाह, काय सुंदर कलेक्शन असणार आहे. मस्त साड्याला बघा ह्या नारायणपेठ प्युअर कशिदा. व्हिडिओ सगळ्यांनी नीट बघा, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे. आणि काय होतं माहिती आहे का, तुम्ही सगळेजण फॉलो करायला विसरत आहात, कारण मी एवढ्या सगळ्या साड्या छान दाखवतोय पण तुम्ही सगळेजण फॉलो करत नाहीयेत.
सगळ्यांनी आवर्जून फॉलो करा. आजूबाजूला आपल्या मित्र मैत्रिणी सगळ्याला सांगा की बाबा इथं फॉलो करा, खूप रिअर व्हरायटी असते, वेगळी व्हरायटी हवी असेल प्युअर सिल्कमध्ये तर ह्या पेजला नक्की तुम्हाला फॉलो करायचं आहे. ऑफर देणाऱ्या पेजला तुम्ही फॉलो करता, पण ऑफर तिथे गेल्यानंतर तुम्हाला तेवढं आवडत नाही. पण आपल्या इथं मी एक सांगतो, शंभर टक्के तुम्हाला आवडणार आहेत ह्या साड्या, कारण युनिक कलेक्शन ज्यांना हवं असेल त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करायचंय, कारण रिच कलेक्शन असणार आहे ह्यावेळेस. ह्यावेळेसच नाही, दरवेळेस आपण काहीतरी वेगळं गिरायकाला देण्याचा प्रयत्न करत असतो. आता हा कलर मी एक साडी तुम्हाला खोलून दाखवतो. ही साडी पूर्ण त्याला कलर वगैरे दाखव. आता ही साडी बघा, पॅरेट ग्रीन, पूर्ण कशिदा. हे बघा किती सुंदर साडी आहे बघा ही साडी, मस्त कलर असणार आहे हा कलर तर तुम्हाला सगळे दाखवलेत मी. ज्यांना ज्यांना हे कलेक्शन हवं असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा, कारण मी एक सांगतो, ऑनलाईन तुम्ही प्रत्यक्षात या, क्वालिटी बघा. आमचं एकच आहे, प्रत्यक्षात येऊन बघा, क्वालिटी बघा, असं फील घ्या, ह्या साडीच्या प्रेमात पडा आणि नंतर घ्या. हे आमचं हे आहे की ऑनलाईन घ्या, ऑनलाईन देतो, हे असं नाहीये. आमचं एकच आहे की तुम्ही शॉपला येऊन व्हिजिट करा, साड्याची क्वालिटी बघा, नंतर खरेदी करा. आणि मेन म्हणजे आपल्या इथं कधीही ऑफर नसते, कधीही तुम्हाला डिस्काउंट नसतो, पण प्युअर सिल्क क्वालिटी आणि बाहेरच्यापेक्षा रिझनेबल रेट हवे असतील तर ह्या पेजला नक्की तुम्ही फॉलो करा. कारण सांगतो, कारण ह्या पेजवरती तुम्हाला युनिक आणि प्युअर सिल्क हेच बघायला मिळणार आहे. सगळेजण व्हिडिओला चांगला हे करतायत, व्ह्यूज येत आहेत, पण फॉलो करायला सगळेजण विसरत आहेत. तर त्यांना एकच सांगणार आहे की सगळ्यांनी ह्या पेजला फॉलो करायचंय, कारण फॉलो केलं तर तुम्ही हे बघा, तुम्ही फॉलो केलं तर मला पण असं की बाबा नाही आपण आता हे दाखवूया, हे दाखवूया, ते दाखवूया, पण लाईक पण तुम्ही सगळेजण कमी करताय. कारण लाईक द्या, लाईक द्यायला काय पैसे पडत नाही, तर मला तरी कुठे ह्या इंस्टाग्राममध्ये पैसे भेटतात की आपल्या दुकानातली व्हरायटी तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, हाच आपला बेसिक उद्देश आहे, हे लक्षात घ्यायचंय. नितीन वस्त्र निकेतनची व्हरायटी तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे म्हणून आपण एवढे व्हिडिओ छान आणि मस्त काढत असतो. सगळ्यांनी फॉलो करा, आजूबाजूला पण तुम्ही व्हिडिओ शेअर केल्यानंतर फॉलो करायला सांगा, कारण रिच व्हरायटी आणि रिच कलेक्शन बाहेरच्या पेक्षा रिझनेबल रेट आहेत, त्यामुळेच सांगतो मी. आतापर्यंत मला नाही फॉलो करा, पण आता इथून पुढे खरंच फॉलो करा, कारण नवीन व्हिडिओ आणि प्युअर सिल्कचं वेगळं कलेक्शन येणार आहे मस्त असं.